नो म्हणतो नो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:07 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. मानवी सकाळी उठले तर झेप्टोवर चांगली डील चालू आहे. 49 रुपयात हेडफोन भेटले, तर स्वस्तात हेडफोन भेटू राहिले सध्या. तर मित्रांनो, कुकर खराब झाला आहे, कुकर नवीन घ्यावा लागणार आहे आता.
एवढ्यात
तर बघू आता.
रिंग नाही भेटत का बसून त्याची?
रिंगचा थोडी प्रॉब्लेम आहे,
मग ते कसं काय हवा जाते? रिंगच दिली झाली असेल ना त्याची.
जाते जाते. एकच रिंग आहे का त्या त्या कुकरला, नाही का दुसरे?
त्याला आहे, पण त्याची कसं काय याला बसतो तो झाकण मोठा आहे.
हां बरोबर. तर दुसराच कुकर आणावा लागणार आहे, कुकर बिघडलेला आहे आता इथे. आज बनते पालकची भाजी,
पालकची भाजी नाही, पालक पुऱ्या.
पालकची पुऱ्या. पालकच्या पुऱ्या बनते आज. आणि शिवम बागा कसा खांद्यावर बसलाय. उतर, अरे उतर, काय काड्यावर बसला तू? पाठीवर बसला, पाठीवर. <laughs> तर सकाळी सकाळी रडत होता. हां,
जा मला पीठ मळू दे. खाली उतर, उतर खाली उतर. उतर. मान आवडतं का माझी?
<laughs>
हा ना.
आणि मजा आली का? आपले चिक्कू पिकले का रे? नाही पिकले अजून, कच्चेच आहे. 4-5 दिवस झाले आणले आपण, कच्चेच आहे ते अजून नाही पिकले. मला दाखवतो, दाखव. नाही पिकले. हाय अन्वी, आला. हाय बाल्या, हाय. काय खात तू? तर चिक्कू आपडीच आहे, पिकू नाही राहिले. तर मित्रांनो, चिक्कू खराबच निघले, कच्चे होते. 40 रुपये वेस्ट गेलेले. तर इकडे तापते दूध आणि इकडे कुकरमध्ये आपलं काय शिजतं इकडे.
बटाटे टाकले खिचडीला.
तर बटाटे टाकले खिचडीला आणि इकडे पालक पुऱ्या बनवायचं काम चालू आहे. तर पालक पुऱ्या कशा बनवते इकडे?
ते काय आता लाटून घ्यायचे, तळायचे.
हां
याच्यामध्ये का, याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं,
हां का, ते काय दाखवू.
वावा टाकून, मीठ, मिरची.
तर मुरंबा केला इकडे, शिवा म्हणतो हे दाखव. तर इकडं आवळ्याचे मुरंबा तयार केले गुलाबजांबूसारखे. हे पाकात टाकले गुलाबजांबू, ते आवळा
पाक गुळाचा पाक आहे, द्या इकडं.
गुळाच्या पाकामध्ये. गुळाच
गुळाचा पाक नाही, आवळा शिजून घेतली, नंतर पाक गुळ टाकून शिजवली परत.
हा का, याला खायचे का?
तो आवडत त्याला. अरे बाळा, हे पिठाच्या हाती माझ्या उपासाला तुम्हाला खायचंय का?
हां बरं, घे खाऊन. मला नाही खायचं.
नका खाऊ.
तर अन्वीचा एक चिक्कू चांगला निघलाय, बाकीचे खराब निघले. अन्वी खाते. तर 9:15 वाजले, बराच टायमिंग झाला आहे.
तर आज आहे रविवार, संडे. तर संडेचं खूप आळस येतोय, अंग दुखतंय. रात्री खूप उशिरा झोपलो होतो मी, तर 1:30 वाजला होता, 1:30 1:45.
मला टाइम झाला होता. बायासारखं उठायची तिथं सुसू लागले होते, मस्त रडायची.
हां मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.